पंचगमीचा सण आला, पंचगमीचा सण. मैत्रिणी ग, मैत्रिणी ग झाल्या गोळा. बाई तुम्ही न, तुम्ही न झोके खेळा. बाई तुम्ही न, तुम्ही न झोके खेळा. सरावण महिन्यात, सरावण महिन्यात करा हाऊस मौज, करा हाऊस मौज. आलाय पंचगमीचा सण. बैत्यो पडलाय, पडलाय पाऊस. बैत्यो पडलाय, पडलाय पाऊस. सरावण महिन्यात, सरावण महिन्यात फोन काय बंधूचा म्हणी आला, फोन काय बंधूचा म्हणी आला. आलाय पंचकमीचा सण. झोके खेळण खेळ काय आलं चला. आलाय पंचकमीचा सण. झोके खेळण खेळण आलं चला. माझ्या काय माहेरात, माझ्या काय माहेरात बाई ती झोक्याला झोके लाग, बाई ते झोक्याला झोके लाग. अशा मारते म्हणी गप्पा मी तर मैत्रिणीच्या संग. अशा मारते म्हणी गप्पा मी तर मैत्रिणीच्या संग. माझ्या काय माहेरी, माझ्या काय माहेरी झोके बांधले वडाला, झोके बांधले वडाला. खेळतीन मैत्रिणी, खेळतीन मैत्रिणी झोके काय लागले, लागले चढाला. झोके काय लागले, लागले चढाला. त्यान मंदी जोकान माझा जोकान गेलाय दूर, माझा जोकान गेलाय दूर. माझ्या ह्यात मैत्रिणी, माझ्या काय मैत्रिणी आल्यात न दूर.